आज आपण गव्हाच्या पिठापासून लाडू कसे तयार करायचे ते पाहूया. त्यासाठी मी हे गहू घेतलेत, ते थोडे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर आपण ह्याचं पीठ तयार करायचं आहे. हे थोडं जाडसरच पीठ तयार केलं आहे आणि ह्या एका वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे आणि या वाटीच्या प्रमाणानेच मी सगळं जिन्नस आहेत बाकीचे ते घेणार आहे. तर हे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता ते आपण थोडंसं भाजून घेऊया. सुरुवातीला मी 2 चमचे तूप घातलं आहे, कारण पीठ कढईला चिटकू नये म्हणून. आणि थोडासा गुलाबीसर असा रंग आला की आपण नंतर मग तूप घालायचं आहे. हे तूप पूर्णपणे मी पातळ करून घेतलेलं आहे. हे 1 वाटी तूप घ्यायचं आहे, कारण आपल्याला प्रमाण बरोबर कळतं जर तूप पातळ करून घेतलं की. आता हे मिक्स करूया पिठामध्ये तूप व्यवस्थित. आणि मिक्स झालं की पुन्हा आपल्याला भाजून घ्यायचं हे पीठ. आता पिठाचा कलर थोडा चेंज होत चालला आहे. साधारण 15 ते 20 मिनटं लागतात हे पीठ भाजायला. आता हे पीठ भाजून तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे पीठ थंड करत ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 1 वाटी साखर घालायची, पिठी साखर. आवडीप्रमाणे काजू बदामचे तुकडे आणि चोको चिप्स घेतलेत मी इकडे. आणि अलगद मिक्स करून आपण लाडू वळून घ्यायचे.